यानिमित्त एक सुंदर संगीत आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. शाळा म्हणजे नसते नुसताच खडू आणि फळा. शाळा म्हणजे नसते नुसताच खडू आणि फळा. शाळा असते संस्कार आणि संस्कृतीचा मळा. आणि म्हणून या ठिकाणी सुंदर संगीत आपल्यासमोर ठेवत आहे. कागद वही पाटीन पेन्सिल सोबत घेऊन ये. कागद वही पाटीन पेन्सिल सोबत घेऊन ये. शिकून गड्या तू साक्षर होऊन ज्ञान वेचून घे. साक्षर होता संधी मिळतील, संधी समजून घे. संधीसाठी रोज तुझा तुझा रे वेळ तू थोडा दे. साक्षर होता संधी मिळतील, संधी समजून घे. संधीसाठी रोज तुझा रे वेळ तू थोडा दे. रोज तुम्ही चार पाच अक्षरे शिकाना. रोज थोडा वेळ तुम्ही गणिताला द्याना. साक्षरतेचे रंग नवे हे आयुष्यात घ्याना. शिकण्याची ही संधी आली, लाभ तो घ्याना. शिकण्याआधी हे अवघड वाटतया, शिकणं झाल्यावर सारच पटतया. शिकण्याआधी हे अवघड वाटतया, शिकणं झाल्यावर सारच पटतया. वाचून लिहून साक्षर होऊन जीवन सावरून घे. शिकून गड्या तू साक्षर होऊन ज्ञान वेचून घे. साक्षर होता संधी मिळतील, संधी समजून घे. संधीसाठी रोज तुझा रे वेळ तू थोडा दे. दिल्लगी नाही शिक्षण वाघिणीच दूध हे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणायचं आहे, दिल्लगी नाही शिक्षण वाघिणीच दूध हे. बघेल मग रुबाब कैसा, एकच घोट तू घे.
शिक्षणाला नाही पर्याय, सत्य जाणून घे. नव्या पिढीला साक्षर पालक, नवा वारसा घे. अडाणी माणसाला नाही रे किंमत, साक्षर माणसाची किती रे हिंमत. अडाणी माणसाला नाही रे किंमत, साक्षर माणसाची किती रे हिंमत. वाचून लिहून साक्षर होऊन जीवन उजळून घे. शिकून गड्या तू साक्षर होऊन ज्ञान वेचून घे. कागद वही पाटीन पेन्सिल सोबत घेऊन ये. शिकून गड्या तू साक्षर होऊन ज्ञान वेचून घे. साक्षर होता संधी मिळतील, संधी समजून घे. संधीसाठी रोज तुझा रे वेळ तू थोडा दे, वेळ तू थोडा दे. धन्यवाद.